बरोबर आहे.
राम राम.
राम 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 राम. जेवलाय का?
तेव्हा ऐकलं हो.
हा?
ऐकलंय ना हो का?
जेवलंय की.
हा, नवरत्न राजा यांच्या दरबार.
हा हा.
तो आणि मी.
कोण?
तो आणि मी.
हा.
दोघं.
ऐकताय ना हो?
मी न तू.
ते ते.
ऐकताय ना हो?
हा, तुझ्या महाराजांनी तुम्ही झालेले.
हो, आणि मगाशी सांगितले, आता नाही, दुसऱ्यांदा बघू.
हा?
दुसऱ्या बारला बघू, मगाशी सांगितले.
सांगितले का?
हा.
असू दे.
ऐकताय ना हो?
बघून बघून आपण जिवंत करून बघणार.
हा.
मेल्यावर बघाय कोण येणार नाही, डोळं झाकले असं. हल.
हा? हा? शाबास. किधर से निकलता है आवाज?
हा?
काय नाही, चालू द्या.
चालू द्या.
अरे ज्या फुलाला सुगंध नाही, अरे ज्या फुलाला सुगंध नाही, ते फुल काही कामाचे?
अरे वा.
तळ्यात पाणी नाही, असे तळे बुवा काही कामाचे? अरे दुधाचं दूध गाईचे, अरे दुधाचं दूध गाईचे, तळ्यात प्रेम आहे जन्म देते.
काय म्हणालास? जलवा देणाऱ्या हो.
आईचे.
म्हणजे आईसाठी अगोदर काहीतरी म्हण की, ववी तरी म्हण की. हा?
असू दे की.
हा?
अरे नाव तुझे घेऊन पडली.
कुणाचं?
आणि कोरड ओठाला. नाव तुझे घेऊन पडली आणि कोरड ओठाला.
आणि कोऱ्याने वाटाला. आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा. आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा. शेवटाला करावा लागतो. शेवटाला करावा लागतो. आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा.
काय चाललेलं आहे दरबारामध्ये?
काय चालवलेलं आहे? मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
आम्हाला ओळखलं नवरात राजा आहे का?
नाही.
ह्याच आज मी राजाचे राजा आहे.
हा.
आपल्या राज्यामध्ये काय चाललेलं आहे?
काय नाही, सध्या काहीच नाही चाललेलं.
आपल्या राज्यामध्ये कुठल्याही गोष्टीची उन्नती नाही.
हा?
आपल्याही राज्यामध्ये कुठल्याही गोष्टीची उन्नती नाही.
उन्नती नाही, बरोबर आहे.
होय.
होय.
पण
हा. ज्याचा राजा सुखी
आधी प्रजा सुखी.
आणि सेवक असावे ते खरोखर असेच असावे.
महाराज, तुमचा संपूर्ण अंग सुवर्णाचं.
दोन बोल.
हा.
काय चाललेलं आहे? जिकडे तिकडे आनंदी आनंद.
का लटला?
साधू संत येते घरात.
तोही महाराज वेळ नसला.
आणि मग हातपाय पसरा.
हसू नका. लय हसल्यावर
काय बोलला बे?
पोटात दुखतं.
साधू संतांच्या खरा तो तिथे पाळी दसरा.
अरे.
साधू संतांच्या इबोची जगाचं कल्याण.
का बरं नाही?
बरोबर आहे ना?
कल्याण, मग नंतर डोंबोली.
आता कल्याण आणि नंतर डोंबोली म्हणजे काय?
ठाण्याच्या नंतर.
दरबार.
हा.
काय?
सारखं सारखं मारिता सुजवून काढलं.
कोण? अरे, तुमच्या घरून निघून जावा अशी माझी वेळ आलेली आहे.
हा?
मागच्या साईड नाही महाराज, मागच्या.
ए,
बस. कल्याण असो.
दरबार.
हा.
कुणी निर्माणी काया?
कुणी निर्माणी काया?
किती आम्हाला आनंद होतोय.
मग आम्हाला बी गुदगुली.
ए, तुम्हाला
मेला, धक्क्या मेला.
कुणी निर्माणी काया?
कुणी निर्माणी काया?
कुणी प्रकाशिली माया?
का बरं नसणार?
कुणी धरली धरली हाती?
धरणी धरणी हाती.
कोण ह्या ब्रह्मणाचा धनी?
मीच.
काय बोलत होतो दोस्तो?
अरे, खवाट. तुमचं संपूर्ण अंग सुवर्णाचं.
अरे, का नसतं, राजपुत्र आवे आहे.
आणि तोंड मात्र डुकराचं.
काय? महाराज! काय? आमचा अपमान!
महाराज.
वेडे आहात तुम्ही.
हा? महाराज.
बोल दरबार.
काय तुमचा थाट!
वा!
बसायला चंदनाचा पाट, जेवायला चांदी सोन्याचं ताट.
होय.
आणि पाणी प्यायला चिनबा. चिनी मातीचा चिनी पॉट.
हो.
असो.
पाणी पियाला चिनी मातीचा चिनी पॉट.
बरोबर आहे.
जोडीवाल्या.
हा.
महाराजांच्या डोक्याला तेल नाही, तुझ्याकडे.
लागलं लागलं ते.
मागून घे, मागून घे.
त्याशिवाय तुम्ही वरती येणार नाही हे आम्हाला चांगली जाणीव आहे.
अरे महाराज तेल लावतात.
ए!
तो म्हणतो तेल, महाराज तेल लावतात.
मग काय लावतात?
महाराज तेल लावतात.
काय लावतात?
महाराज डांबर लावतात.
अरे मूर्ख महाराज तेल लावतात, तेल लावतात काय डांबर लावतात बोलतो?
हॅलो
काय?
डांबर रस्त्याचं काम करतात महाराज.
नाही नाही,
महाराज मरू द्या हो.
ए! म्हणजे आम्ही भरू द्या, म्हणजे आम्ही भरू द्या.
महाराज तुम्ही दिवाळीला फटाकडे घ्यायची गरज नाही.
हॅलो.
असू नका.
रामचंद्र लक्ष्मण यमकर आप्पा डोणीचा वाडा यांच्याकडून ठकसेन यांच्यासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. तर राजा शिव छत्रपती प्रसाद भरत भजन मंडळ आपले सदस्य आभार आहे.
त्यांना म्हणा दुसऱ्या बारला ठेवा, आव्हान आलंय अगोदरच.
परंतु दरबार असणाऱ्या आमच्या मनोरंजनासाठी
हा बरोबर आहे. ज्या ज्या वेळी तुम्ही दरबारामध्ये येता
असणार हा त्याच्यावेळी आम्ही दरबारात येतो.
त्या त्या वेळी मात्र
हो,
तुम्हाला तुम्हाला काय लागतं ते आम्हाला चांगलं माहित आहे.
काय लागलं? काय
राज्य दरबारामध्ये
काय आम्हाला लागतं पण?
तुम्हाला नृत्य करण्यासाठी
हा नृत्यगाना असणाऱ्या बोलवून घ्या.
लक्षात असल्या
काय आणा म्हणते ते आणू का महाराज? काय म्हणला तुम्ही आणू?
नृत्य करा.
नृत्य करा.
आली आली.
हॅलो. हो,
या या या, आला काय?
आलो की.
द्या की मग जुना.
काय? हा,
हॅलो. दगडू धाकलू बावदाने
डोकं फिरलं.
हा
यांच्याकडून सुद्धा चाललेल्या भारीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय.
आभारी आहे, आभारी आहे.
तर भजन म्हणजे आपले सदस्य आभार आहे.
कशावर येणं केलं म्हणलं आज इकडं?
हा, सांगते की.
कशावर येणं केलं सांगा की.
तुझ्या आईचं वाजवलं, तुझ्या बापाचं वाजवलं, आता तुझं बी वाजवते, आता तुझं बी वाजवते, आता तुझं बी वाजवते, आता तुझं बी वाजवते.
अरे बापरे,
जाऊ द्या,
हा.
आपल्याला वेळ कमी आहे.
हा, तुम्ही विचारलं ना मी कशाला आले.
हा, तुम्ही तुम्ही एकटंच आहे?
मी वाजवायला आले तुमचं काय? नाही, मुलगी आहे ना माझी.
घ्या ना बोलून.
अगं आशा,
अगं आशा,
ही माझी आशा.
ही अगं बाळाशा,
हा. हो.
अगं बाळ अशा.
अगं बाळाशा,
तुम्ही म्हणा ना मुलगी आहे तुमची, मग तिलाच मी प्रेमाने म्हणतोय.
ही माझी मुलगी आहे. हा.
अगं बाळाशा, असं तुम्ही म्हणा, असं मी तुम्हाला सांगतो.
अगं बाळाशा, मी म्हणू म्हणजे मला आईला तुम्ही सांगायचं.
तुझ्याबद्दल बाप आहे.
कोण? ए बापाच्या लुगड्यात घालून मारीन.
त्याच काय त्याच वरची पाईपलाईन झाली लिकेज, खालची हवा चालली त्याच्यामुळे हवा कशी बी जाते आणि ते कुठलाही शब्द लिकेज शॉर्ट.
हा, बर बर बर.
सयाजी लांबोर, सयाजी लांबोर यांच्याकडून चाललेल्या बारीसाठी विशेषतः दरफायाच्या सेवेसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
कसले हा
मंडळ आपले सदस्य आभारी आहे.
आणि कसले
काय हो टांगवाला, ही माझी मुलगी आशा.
म्हणजे ही तुमची मुलगी? अच्छा, म्हणजे तुमचं लग्न झालंय?
हो. अहो आमच्यात लग्नच करत नाही मुली.
काय म्हणताय? मग तिच्या लग्नाला आहे मुलगी आहे?
छी बाई, ही मुलगी माझी.
ही मुलगी आहे ना.
त्याला म्हणायचं मोठा घराणा.
ए मोठाच आहे, मोठाच आहे.
असं आपल्या दरबारमध्ये जायचं आहे.
हा, जायचं
तुम्हाला नृत्य नाही तर मिळणार
येतं की सांगितलं की तुझ्या आईचं वाजवलं.
निघायचं.
चला राजाच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद.
बोला राजन, आम्ही काय सेवा करायची आपली?
आमची सेवा एवढीच म्हणजे आमच्या मनाचं मनोरंजन करा.
असं ना, घ्या बसून.
कसं झालं पाहिजे?
आणि सांगते आधी नको लागू नादी, तुला देणार, तुला देणार, तुला देणार नाही मी कधी, तुला तुला देणार नाही कधी. तुला देणार, तुला देणार नाही कधी, तुला देणार, तुला देणार नाही कधी, तुला देणार नाही.
येते हा?
या.
काय विचारला?
दोरपाळ, आपल्या क्षत्रिय वंशामध्ये आपल्याला शिकारीचा छंद आहे.
होय.
चला जाऊ शिकारीला.
चला. ए राजा, अरे पळून पळून कुठे पळशील? पाहतो तुला कोण सोडेल माझ्या तावडीतून. अरे जाऊन जाऊन जाशील कुठे? आभाळात गेला तर पायाला धरून खाली ओढीन. अरे जमिनीत गेला तर शेतीला धरून वर काढीन. अरे कुठे पळशील? अरे पळशील कुठे? पाहतो तुझा समाचार.
हा नवरस राजाच्या पाठीमागे राक्षस लागलेला असतो आणि राक्षस राक्षस पाठलाग करत असताना नवरस राजा का चांगली जागा बघून लपून बसलेला असतो. आता इथून पुढं मग त्याची सुटका कशी होती, तो राक्षस कुठे जातो, पुढं काय होतं, तो
कोणत्या गुहेमध्ये सापडतो,
तुम्ही पुढचा विषय दाखवा. आणि समोरच्या मंडळानं खानाचा विषय दाखवला नाही का?
होय.
म्हणजे मुसलमान धर्माची निर्मिती ही एका दासीपासून झालेली होती बरं का. मग ज्या मुसलमान धर्माची निर्मिती ज्या दासीपासून झाली त्या दासीचं तेवढं बुवा नाव सांगायचं तुम्ही.
100% सांगणार, तुम्ही काळजी करू नका. हा, नक्कीच सांगणार. आमची बारी संपलेली आहे. जरी काय 2-5 मिनिटं जास्त झाले असेल तर क्षमा मागतो. आपली बारी चालू करा. धन्यवाद.